sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात भाजपमध्ये जोरदार इनकमिंग होत असून आज प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आणि पालकमंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत सावंतवाडी येथे आयोजित कार्यक्रमात काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष विलास सावंत यांचे पुत्र विक्रांत सावंत, ठाकरे गटाचे जिल्हा परिषद सदस्य मायकल डिसोजा, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये जाहीर प्रवेश केला.
आपलं सर्वांचं भाजपा परिवारामध्ये आजपासून स्वागत, मनापासून मनापासून स्वागत. यानंतर सन्माननीय विक्रांत सावंत भारतीय जनता पक्षामध्ये आमच्या प्रमुख अतिथींच्या समवेत प्रवेश करतायत. यानंतर श्री मायकल डिसोजा, सरपंच रोणापाल,
नेमळे गावचे काही पक्षप्रवेश करणारे मंडळी आहे, 5 जण प्रमुख पुढे या कोणतरी. नेमळे गावचे, नेमळे आणि रोनापालची 5 मुलं
रोणापाल माजी सरपंच प्रकाश गावडे, नंदकिशोर नेमण, सुदिन गावडे, विष्णू तुयेकर, निलेश नाईक, प्रदीप नाईक, अमित गावडे. खरं तर प्रतिकात्मक 4-5 4-5 जणांनी या साहेबांना, ओके सॉरी साहेब,
या ठिकाणी फ्रेम मध्ये सर्वांनी फोटो घ्यायचा आहे.
सर्वांनी फोटो घ्यायचा आहे.
भारतीय जनता पार्टीचा.
सर्वांचं उबाठा गटाचे युवा पदाधिकारी, त्यांच्यासोबत मेघश्याम काजरेकर, थॉमस डिसोजा, संदीप माळकर, भरत सावंत, शैलेश टिळवे, निशिकांत पडते, देवदत्त शिवदत्त घोगळे, मारिया डिमेलो, गौरी करमळकर, प्रतीक्षा धुरी, सेजल कारुडेकर, मनोहर ठिकार, रश्मी काजरेकर, उज्ज्वला सावंत, भरत सावंत, सुधाकर चव्हाण, सर्वेश परब, रवींद्र परब, चिन्मय जाधव, रुपेश परब, दिनेश सावंत, सुदेश राणे, योगेश रेडकर, उमेश भालेकर, बाळाभाऊ भाटे, विनोद सावंत, अनिल परब, संजय जंगले, शुभांगी घोगळे हे सर्वच पदाधिकारी आहेत साहेब. सोनू कासार, नितीन शिरसाट, महादेव राऊळ, बबन डिसोजा, डॉमिनिक डिसोजा, मनीष नाईक, आबा खेडेकर, संतोष लिंगवत, नारायण राणे, बस्त्या गोम्स, गोपाळ कृष्ण फोंडचा.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत.